तळकट भटवाडी येथील विजयकुमार मराठे यांच्या घरासमोर आज शनिवारी दुपारी तीनच्या सुमारास सुमारे चौदा फूट लांबीचा किंग कोब्रा नाग येथील अभिजित देसाई यांना दिसून आला. यावेळी त्या चौदा फुटी किंग कोब्राला पकडण्यासाठी झोळंबे येथील सर्पमित्र विठ्ठल गवस यांना पाचारण करण्यात आले. त्यांनी तात्काळ त्यांच्या साथीदारांसह अथक परिश्रमाने किंग कोब्राला पकडण्यात यश मिळवले. यावेळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. यावेळी तळकट सरपंच सुरेंद्र सावंत भोसले, उपसरपंच रमाकांत गवस, माजी सरपंच रमेश शिंदे, अभिजित देसाई, नारायण राऊळ, प्रज्योत देसाई, ज्योतिबा, अमोल मळीक, अंकुश वेटे, वनविभागाचे कर्मचारी सुबोध नाईक, लाडू गवस आदींनी विठ्ठल गवस यांना किंग कोब्राला पकडण्यासाठी सहकार्य केले. यावेळी किंग कोब्राला गवस यांनी.